ठिकाणी भारतीय जनता पार्टी देशामध्ये आली पाहिजे. त्यामुळे माढा लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मागे पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी आम्ही सर्व आमदार उभे आहोत. कारण ह्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह हे उमेदवार आहे. या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी हे उमेदवार आहेत. या निवडणुकीमध्ये देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा हे उमेदवार आहेत. त्यामुळे या सर्वांच्या मागे या ठिकाणी माढा लोकसभेची जनता उभी आहे आणि राम मंदिर असेल, तीनशे सत्तर हटवणं असेल, या देशामध्ये असणारं या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हा जो विकास या देशाचा झालेला आहे तो त्या ठिकाणी नरेंद्रभाई मोदींनी केलेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये एक आणि एक रुपया जो आहे तो त्या ठिकाणी केंद्र सरकारने, राज्य सरकारने, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की आम्ही त्या ठिकाणी माढा लोकसभेमध्ये भाजपाचे खासदार पुन्हा एकदा निवडून दिले पाहिजे आणि पूर्ण ताकदीने
रणजीत दादा, हम आगे बढ़ो.
पूर्ण ताकदीने पूर्ण ताकदीने माळशिरस तालुक्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या मागे मी ताकदीने उभा राहील आणि माझे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जीवाचं रान करतील हा विश्वास मी त्या ठिकाणी पार्टीला देऊ इच्छितो.
रणजीत दादा, आपण आगे बढ़ो.
आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी या सर्व विषयामध्ये चर्चा झालेली. आम्ही सर्व मिळून त्या ठिकाणी पुन्हा एकदा माढ्यामध्ये कमळ फुलवू आणि पूर्ण ताकदीने फुलवू हाच या ठिकाणी आत्मविश्वास व्यक्त करतो.
सोलापूरमध्ये
काल
एकीकडे एकीकडे मोहिते पाटलांचं बंड आपल्याच मतदारसंघातून होत आहे आणि दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाच आमदारांचं पाठबळ मिळतंय, कसं पाहता याकडे?
नाही, निश्चित त्या ठिकाणी काल माननीय गिरीश भाऊ येऊन गेलेले आहेत आणि माननीय देवेंद्रजी आमचे नेते आदरणीय विजयदादांच्या संपर्कात आहेत किंवा.